वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा आपण या वेबसाईटवरतून DBT tracker पाहिलं होतं आणि याच वेबसाईटवरती तुम्हाला
पेमेंट स्टेटसच्या अंतर्गत नो your पेमेंटचे ऑप्शन दिसणार आहे. याच्यामधील पेमेंट स्टेटसमधील नो your पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. नो your पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दुसरं एक पेज खुलणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या बँकेचं नाव निवडायचं आहे. याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया असेल तर तुम्ही स्टेट लिहिल्याबरोबर त्याच्या अंतर्गत असलेले बँकेचे नावं दाखवले जातील. कॅनरा बँक असेल किंवा इतर ज्या काही वेगवेगळ्या बँक आहेत, त्या बँकेचे लेटर लिहिल्याबरोबर तुम्हाला बँकेची यादी दाखवली जाते. याच्यामधून आपली बँक निवडायची आहे. बँक ऑफ महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, तुम्ही काही शब्द अक्षरं लिहिल्यानंतर तुम्हाला ती तुमची बँक दाखवली जाणार आहे. याच्यात सर्वात प्रथम आपलं ज्या बँकेमध्ये खातं आहे ती बँक निवडायची आहे. त्याच्यानंतर आपला अकाउंट नंबर द्यायचा आहे. त्याच्याखाली आणखीन एक ऑप्शन दिलेली आहे अकाउंट नंबरसाठीची, त्याच्यामध्ये आपला अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर खाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे. तो कॅप्चा कोड जसा आहे तसा पाहायचा आहे आणि कॅप्चा कोड पाहून खाली सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर आपल्या खात्याला जो आधार संलग्न मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती आपल्याला एक OTP पाठवला जाईल. तो OTP आपल्याला एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक झाल्यानंतर आपल्या खात्याची जी माहिती असेल ती आपल्याला या ठिकाणी खाली दाखवली जाणार आहे. याच्यासाठी थोडंसं आपल्याला खाली स्क्रॉल करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता आपल्याला पूर्ण माहिती दाखवली जाते. किती तारखेला ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, कशाच्या संदर्भातील ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, ही पूर्ण माहिती आपल्याला याच्यामध्ये दाखवली जाते. आपण पाहू शकता APL फार्मरचं जे काही DBTद्वारे दिलं जाणारं अनुदान आहे ते दाखवलं जातं आहे. याच्यामध्ये पीक विमा आलेला आहे, अतिवृष्टी अनुदान आलेलं आहे, जे काही अनुदान आलेले आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. आता याच्यामध्ये 4 लाभार्थ्याचं राशन जे च्याऐवजी रोख रकमेचं अनुदान आहे ते प्रतिमहा 680 रुपये म्हणजे 170 रुपये प्रतिमहा याप्रमाणे क्रेडिट झालेलं आहे. त्याचे ट्रान्झॅक्शनसुद्धा आपल्याला याच्या अंतर्गत दाखवले जात आहेत.
अशा प्रकारच्या प्रत्येक ट्रान्झॅक्शन आणि ते ट्रान्झॅक्शन कशासाठी किती तारखेला झालं हे तुम्हाला या ठिकाणी कळून येणार आहे.